राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकीच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप असलेला अनमोल बिश्नोई हा सतत मारेकऱ्यांच्या संपर्कामध्ये होता आणि त्याने आरोपीला फ्लॅट, कार आणि पाच लाख रुपये ऍडव्हान्स देण्याचं आश्वासन सुद्धा दिलं होतं. मुंबई पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रातून ही माहिती समोर आली आहे. आरोपपत्रानुसार अनमोल बिश्नोई एका संघटित गुन्हेगारी सिंडिकेटचं नेतृत्व करत होता. या सिंडिकेटमधील सदस्यांनी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सिद्दीकीची हत्या केली. या प्रकरणामध्ये एकूण सव्वीस आरोपींना अटक करण्यात आली आहे, ज्यांचं वय साधारण एकोणीस ते त्रेचाळीस वर्षांच्या दरम्यान आहे. त्यापैकी बहुतेक जण वीस वर्षांच्या आसपासचे आहे. या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी हा अनमोल बिश्नोई आहे. सध्या तो अमेरिकन पोलिसांच्या ताब्यात आहे. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार पोलिसांचा दावा आहे की अनमोल स्नॅपचॅट आणि इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे आरोपींशी सतत संपर्कामध्ये होता, ज्यामध्ये आरोपी शुभम लोणकर देखील सहभागी होता, ज्याने सोशल मीडिया पोस्टद्वारे जाहीरपणे हत्येची जबाबदारी घेतली. कबुली जबाब आणि डिजिटल पुराव्यांच्या आधारावर पोलिसांनी आरोपपत्रामध्ये बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात बिश्नोईच्या भूमिकेची सविस्तर माहिती घेतली आहे. पोलिसांना मिळालेल्या संभाषणाच्या रेकॉर्डिंग्समध्ये अनमोलने आरोपींना सिद्दीकीच्या वांद्रे येथील निवासस्थानाजवळ रेकी करण्याचे निर्देश दिले होते. यासाठी त्याने त्याला बक्षीस देण्याचं सुद्धा आश्वासन दिलं होतं. आरोपपत्रानुसार अनमोलने आरोपीला सांगितलं की या कॉल रेकॉर्डिंग्समध्ये अनमोल म्हणतो की राम राम बंधूंनो, लॉरेन्स भाईंनीही तुम्हा सर्वांना राम राम म्हणायला सांगितलंय. काय चाललंय? तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल, धाडसी राहा. मला वांद्रे येथील माझ्या घराजवळ रेकी करायची आहे. त्याच परिसरामध्ये घर भाड्याने घ्या. त्यांचे काम पूर्ण झाल्यानंतर प्रत्येकाला एक चारचाकी आणि एक फ्लॅट मिळेल. त्याआधी मी तुम्हाला पाच लाख रुपये ऍडव्हान्स देईल. आपल्याला आपल्या धर्मासाठी जगावं लागेल. पोलिसांनी दावा केला आहे की लोणकर आणि अनमोल यांच्यामध्ये जे संभाषण झालं तेव्हा फोन हा स्पीकरवर होता आणि इतर तीन आरोपी हे संभाषण ऐकत होते. आरोपपत्रानुसार अनमोलने त्याच्या सहकारी अनुज धापनच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी हा कट रचला होता. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार केल्याबद्दल अटक झाल्यानंतर ज्याने आत्महत्या केल्याचा आरोप आहे. सिद्दीकीचे सलमान खानशी जवळचे संबंध असल्याने त्याला लक्ष्य करण्यात आलं असल्याचं पोलिसांचं मत आहे. या टोळीचा हेतू मुंबईमध्ये भीती पसरवणं, वर्चस्व प्रस्थापित करणं आणि खंडणी रॅकेट उभारणं असा होता. सलमान खानच्या घरी झालेल्या गोळीबाराच्या घटनेत अनमोलचे नाव सुद्धा आरोपपत्रात आले आहे. बाबा सिद्दीकीच्या हत्येमध्ये सहभागी असलेल्या आरोपींकडून जप्त केलेल्या फोनमधून स्नॅपचॅट युजरनेम आणि अकाउंट डिटेल्स जप्त करण्यात आले आहेत. सिद्दीकीच्या घराचे आणि कार्यालयाचे शस्त्रे, दारुगोळा, लोकेशन, स्नॅपचॅट आणि काही फोटोज देखील जप्त करण्यात आले. आरोपीच्या गोळीबाराच्या पद्धतीचे पुरावे सुद्धा सापडले आहे. या महिन्याच्या सुरुवातीला दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये सव्वीस आरोपी आणि तीन वॉन्टेड आरोपींची नावं आहेत. आरोपपत्रामध्ये अटक केलेल्या काही आरोपींची कबूल जबाबही समाविष्ट आहे. त्यापैकी एकाने सांगितलं की सिद्दीकीच्या हत्येचा कट हा जून पूर्वी रचण्यात आला होता. आरोपीने ऑगस्टमध्ये कुर्ला येथे एक फ्लॅट भाड्याने घेतलेला होता आणि सिद्दीकीच्या ऑफिसची आणि घराची रेकी केली होती.